नमस्कार. आज आपण वाशिम यवतमाळ जिल्ह्यामध्ये आलो आहे. तर हळदीच्या प्लॉटवरती केरन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. साहेब, तुम्ही आता केरन टेक्नॉलॉजी या प्लॉटला वापरली, तुम्हाला काय अनुभव आला यावर्षी?
मी मागच्या वर्षी पण वापरली आणि यावर्षी पण वापरली आहे. 3 वेळेस ड्रिंचिंग झाली आहे, 2 वेळेस फवारणी झाली आहे आणि चौथी वेळेस आता ड्रिंचिंग करणार आहे. कमी कालावधीमध्ये शेंगांची फुगवण, शेंगांची संख्या आणि कमी खतामध्ये जास्त उत्पादन आणि जमीन इतका अति पाऊस चालू असताना कालपर्यंत पाऊस होता तरी पण जमीन भुसभुशीत आहे आणि कुठल्या प्रकारचा करपा वगैरे आलेला नाही आहे.
शिवाय पुढे खाली जर पाहिलं आपण तर फुटव्यांची संख्या भरपूर आहे. पहा, फुटव्याची संख्या आहे. शिवाय हे जे कंद दिसत आहेत आपल्याला, अगदी वरपर्यंत कंद आलेत, कंद भरपूर येतात. शिवाय उंची चांगली आहे. आज उंची जर विचार केला तर डोक्या एवढी उंची झालेली आहे, पानांची साईज रुंद आहे आणि एवढं वातावरण खराब असताना करपा नाहीये. तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.